नवापूर शहरात दोऱ्याने गळा कापला गेला, युवक जखमी. पतंगच्या मांजामुळे अपघात झाल्याची घटना घडली आहे. पतंगच्या मांजामुळे पालिकेतील सफाई कामगार जखमी झाल्याची घटना घडली आहे. या अपघातात तरुणाचा गळा कापला गेलाय. मांजामुळे झालेल्या या अपघाताच्या घटनेने नवापूर शहरात खळबळ उडाली आहे. पतंगोत्सव दरम्यान नवापूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी पथक नेमून नायलॉन मांजाचा वापर करत असलेल्या युवकांकडून मांजा ताब्यात घेऊन कारवाई सुरू केली होती. पोलीस प्रशासन सुरक्षेसाठी सज्ज झाले होते. मकर संक्रांतीनिमित्त आकाशात पतंग उडवणाऱ्यांची धामधूम सुरू असताना नवापूर शहरातील भीमनगर भागातून शहरात येत असलेल्या सफाई कामगाराचा दोऱ्याने गळा कापला गेला. सकाळी घडलेल्या या घटनेत ते जखमी झाले आहेत. परिसरातील रहिवाशांनी दिलेल्या माहितीनुसार नवापूर शहरातील भीमनगर भागात राहणारे नानाभाऊ साहेबराव मंगळे हे सकाळी देवलफळी रोडवरून शहरात कामासाठी मोटरसायकलीने जात होते. त्याचवेळी अचानक रोडवर पतंग उडवणाऱ्याच्या मांजा त्यांच्या गळ्याभोवती आवळला गेला आणि ते खाली पडलेत. त्यात त्यांचा गळा कापला गेलाय. त्यांच्या गळ्याला इजा झाली असून परिसरातील लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना रुग्णालयात दाखल केलंय. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार ही घटना इतकी गंभीर होती की नानाभाऊ मंगळे यांच्या गळ्याला मांजा लागताच रक्त निघू लागले. दुचाकीवरून तोल जाऊन ते खाली कोसळले. मांजा त्यांच्या गळ्यामध्ये अक्षरशः रुतला होता. प्राथमिक माहितीनुसार त्यांची प्रकृती चांगली असून गळ्याला पट्टी लावून ड्रेसिंग करण्यात आले आहे. घटनेची माहिती कळताच देवळफळी व भीमनगर भागातील रहिवासी, त्यांच्या कुटुंबातील सदस्य व नातेवाईकांनी दवाखान्यात धाव घेतली. Bureau report, Navapur Express News, Navapur.